भरत गोगावलेंच्या पालकमंत्रीपदासाठी गोगावले समर्थक आक्रमक. मुंबईतील मुक्तागिरी बंगल्याबाहेर शक्ती प्रदर्शन. दावोसमध्ये पहिला सामंजस्य करार. गडचिरोलीसाठी स्टील आणि संरक्षण क्षेत्रामध्ये कल्याणी समूहाशी करार. चार हजार रोजगार निर्मिती होणार. भारतीय शेअर बाजारासाठी मंगळवार ठरला काळा दिवस. एकाच दिवसात गुंतवणूकदारांचे बुडाले सात लाख कोटी रुपये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाचा शेअर बाजारावर परिणाम. बीडमध्ये तेरा सरपंच आणि चारशे अठरा सदस्यांचं पद रद्द. जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांचा कारवाईचा बडगा. एच आय व्हीच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला टाकलं वाळीत. बीडच्या आष्टी तालुक्यातील धक्कादायक प्रकार. पुण्यात बार कर्मचाऱ्यांकडून दोन तरुणांना बेदम मारहाण. बिबवेवाडी परिसर बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. देशातील पहिली ई water taxi मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियापासून जे एन पी टी पर्यंत धावणार. mhadaच्या दोन हजार दोनशे चौसष्ट घरांसाठीची सोडत आता फेब्रुवारीत. गृहनिर्माण मंत्र्यांसह इतर मंत्र्यांची वेळ न मिळाल्यानं सोडत पुढे ढकलली. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच फेब्रुवारीला कुंभमेळ्यात जाणार, तर सत्तावीस जानेवारीला अमित शहा करणार त्रिवेणी संगमावर स्नान. अमेरिकेतल्या जन्मामुळे मिळणारा नागरिकत्वाचा अधिकार रद्द. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारतीयांना फटका. अमेरिकेत जन्मल्यावर मिळायचा अमेरिकन पासपोर्ट.